म्युझिक अरे म्युझिक बरंच हा
तू वाईट जरा मोठ्यान
हा ठाकूर येतात बघा.
राम राम
राम राम
राम राम राम राम.
बायचो घो ठाकूराक हात होते
काय झाला? मग या हातींचा करू तरी काय?
दोन मिनिटात तिच्या ते उजव्या खाजवून गावतले
काय दिया
माहीत आहे तू आता मारच खातले माझ्याकडनं. थांबा मी पुन्हा एंट्री मारतोय.
हा ये ये बाबा
आणि म्युझिक जरा मोठ्यान दी बरं.
मोठ्यान वाज मी देऊ काय वाजय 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 आज नव्हत रे येतय काय
वाजणार नाही रे सोळायला
म्युझिक तर दी. राम राम.
राम राम
राम राम राम राम राम राम. हैसर येताना काय अडचण नाही ना येऊक?
छे छे अरे वासंती असताना कसली हा अडचण
ह्यो वासंती कसं म्हणता? अरे वाजग्या मग.
घो मेलो जुनो नट हा शेवटच्या पॉइंटाक धरतो लो ओके ओके सॉरी सॉरी छे छे वाजग्या असताना कसली हा अडचण
बरा झाला. बरा झाला वाजग्या भेटला. नाहीतर काहीतरी भटकत राहतल्या होत्या तुम्ही. आता इल्यात नाही तर वाईट जरा चहा पाणी आणि वाटलं तर घोडभर घ्या. आणि मागच्या मांगरात जाऊन आडिये रवा.
अरे सोय असा मासो
सगळी सोय केलेली आहे. त्याची अजिबात काळजी करू नका. जावा आता आराम करा.
भिकेच मारतात मरे माका सोयी विचारतात चल
राम घ्या. राम घ्या. अरे राम घ्या.
रामगो कोण हा रामगो कोण कोण नाही पाच या म्हणशीत काय रामगो
राम घ्या.
नाही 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 एक तर माझ्याकडनं डबल वर्गणी घेतला आणि डबल रोल पण करा सांगता शक्य नाही
राम घ्या. राम घ्या.
वाईट रे वाईट
नाही नाही
राम घ्या.
अरे वाईट
मी करतोय सध्या साठी
राम घ्या.
होय का ते करत मग मरता कसो बॉम्ब मारता कोपऱ्यात उभं. जा पुढे
राम घ्या.
अरे मारतोय मी असे ना सर
तू आता माझा नोकर आहे. त्याच्यामुळे पुढे पुढे बोलायचा नाही. अरे मी उठ म्हटला की उठा वया बस म्हटला की बसावया आणि धू म्हटला की धुवया भांडी.
हा हा
बघ ऐकत गावात ढोराई ती दुसऱ्यांच्या शेतात चरत पण ही लोक मात्र माझ्या कुळाचा उद्धार करतात. अरे त्यांका गवात पाणी चारा करीत कोण? त्यांका दाया बांधित कोण? त्यांचं वाड साफ करीत कोण? आणि शान काढीत कोण?
वाडो साफ करे तुझी आऊस आणि शांत तुझा बापू.
ए, तू जास्त असो तडफटा नको.
तर पण मात्र काय करू? नको नको ते गोष्टी सांगा मग माणूस करपटलोच ना.
अरे ठाकूर बलदेव सिंग तुका वाटलो तरी कोण?
ते ठाकूर बलदेव असोय ना तर आणि कोण असोय तर मागा लागा ना.
हे पुढे पुढे बोला नको. अरे माझे हात बांधलेले हात म्हणान तू वाचत आहे. आणि ह्यो विसरलो काय रे? तुझो धाकलो भाव माझ्याकडे कामाक हा. मला हल्ली कामाक सुद्धा येणार नाही.
माझ्या घरचा काढायचा ना आधीच सांगा ठेवतोय.
काढतले काढतले काय कशी सांग नका.
ह्यो जो डावा हात हा ना उजवी हाताने घेतला सांग आणि फोन केलं मारून देतलो.
आणि माझे हात का फक्त चार कांडे काढीत गावतले थांब तुका दाखवता.
हे सुरानु चंद्रवा हे सुरानु चंद्रवा चांदण्याचे गोष माझा चांदण्याचे गोष माझा प्रिय कराला पोचवा हे सुरानु चंद्रवा हे सुरानु चंद्रवा.
भांडतात किती काय झाला रे?
ह्यो अंकुश तर प्रत्येक माझ्या घरच्या काढता.
काय रे?
बीएससी घरची गाडीची काय गरज आहे का?
काय रे अंकुशा? काय झालं सांगशील तरी?
तेकाच विचारा तेकाच.
काय रे काय झाला?
बीएससी माझ्या घरच्या गाडीची काय गरज आहे का? आणि धाकल्या भागात नोकर म्हणता नोकर. आणि ह्याच्या बापाच्या ताब्यात चार चौघात काढलं त्याका कसं वाटताला?
थांबा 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 असं म्हणत ह्याच्या पहिला बापाशीचा काय पाहिजे
काय रे?
ह्याचं बापूस ना विष्णुप्पा एक नंबर तो डोळो फुटको हा, डोळो फुटको. काय केला माहिती हा?
काय?
गेल्या वर्षी म्हादग्यांना जोहात बांधलेला. नेमकं डोळे फुटको ते थंयसर गेलो बरं आणि म्हणायला लागलो कसो माद्या तुझं पाडो मरे काय चलता काय म्हणू लागलो. जा म्हणतो क्षणीत पाडो उभ्याच आडवं झालो जाग्यालाच मेलो मरे पाडो.
म्हणजे फोटो आहे मरे तो.
कोणाचा जित्राम नको कोणाचे केळी काजी नको हे तो बापू ती पोचलोच मला समजा होयो. एक नंबर तो किवणो किवणो एक नंबर तो.
ए माझ्या बापाशीचा काढलोय आता तू मेलाय गेलाय माझ्याकडनं. आ!